शेवटची इच्छा. बेडवर झोपलेल्या सुमनताईंनी त्यांच्या मिस्टरांना विलासरावांना आवाज दिला, अहो. विलासराव बाजूच्या टेबलावर काहीतरी लिहीत बसले होते. सुमन, काय गं? काही हवं आहे का? पाणी देऊ का? नको, काही नको. तुम्ही माझ्याजवळ येऊन बसा. विलासराव पटकन उठले आणि सुमनताईंच्या शेजारी येऊन बसले. सुमनताईंनी थरथरत आपला हात पुढे केला. विलासरावांनी त्यांचा हात आपल्या दोन्ही हातांमध्ये घेतला व एकदा थोपटला. त्यांनी प्रेमाने विचारलं, बोल सुमन, काय सांगायचं आहे का? काही शाळेतलं प्रेम वगैरे आठवतं का? कन्फेशन करायचं आहे का? सुमनताईंनी तिरप्या नजरेने आपल्या नवऱ्याकडे पाहिलं. काय हो, कधीही विनोद सुचतो तुम्हाला. विलासराव हसले व म्हणाले, बरं बोल, काय सांगायचंय तुला? सुमनताई प्रेमाने त्यांच्याकडे पाहत बोलल्या, फार केलं हो तुम्ही माझं. गेल्या दहा वर्षापासून काही ना काही कारणाने माझं आजारपण, दवाखाने, ऑपरेशन, औषधपाणी, पथ्य. सुमन, त्यांना मध्येच अडवत विलासराव म्हणाले, आपलं ठरलंय ना याबद्दल बोलायचं नाही म्हणून. अगं तरुणपणात माझा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा तू पण दोन महिने माझं सर्व केलं होतंस ना? तूही शाळेतून सुट्टी टाकून केलंच होतं माझं तेव्हा. तेव्हा नोकरीवर गंडांतर येता येता राहिलं तुझ्या. आता तुझ्या आजारपणात करतोय तर काय एवढं मोठं? माझ्यापेक्षा तारा मावशीच तुझी सेवा करतात, मी फक्त देखरेख करतो. म्हणजे तू मला सोडून यमराजांचा हात धरून पळून जाऊ नये म्हणून. विलासराव स्वतःच्याच विनोदावर हसले. सुमनताईंच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. विलासरावांचा हा गमतीदार स्वभाव अगदी तरुण वयापासूनचा. कोणत्याही गंभीर प्रसंगात विनोद करून प्रसंग हलका करण्याची त्यांच्याकडे ही कलाच होती. विलासराव सुमनताईंचा हात धरत पुढे म्हणाले, यात पण आम्ही पुरुष लोक स्वार्थीच गं सुमन. हिमतीला जन्मभर बायको हवी, मग तिच्या मागे जमतच नाही पुरुषांना. मग काय बायको गेली की आम्ही तिच्या पाठोपाठ लगेच एक्झिट घेतो. अगं नरकातून मध्ये मध्ये जाऊन बायकोला स्वर्गात भेटता तरी येतं ना. विलासराव हसतच म्हणाले. पण हसता हसता आज त्यांचा चेहरा गंभीर व कापरा झाला. अगं सुमन, वयाची सत्तरी झाली. आपलं जगून झालं आहे. रिटायर होऊन तोपर्यंत तुझी तब्येत ठणठणीत होती. तोवर देश परदेश फिरून आलो. मनसोक्त जगलो आपण. मुले आपल्या मार्गाला लागली. जरा लांब गेली आहेत पण अजून मनाने जवळ आहेत. सुमन, तुझ्याशिवाय जगायला आता काही उद्देशच उरला नाही. तुझ्यानंतर जगायची कल्पनाच करू शकत नाही मी. तू गेलीस तर तुझ्या पाठोपाठ मीही थोड्या दिवसातच येईन. सुमनताईंनी त्यांचा हात सोडवून विलासरावांच्या चेहऱ्यावर हात ठेवला. असं अभद्र बोलू नका. देवाने ठणठणीत प्रकृती दिली आहे तुम्हाला. कथा कविता किती छान लिहिता तुम्ही. सगळेजण नाव काढतात तुमचं.
आता जी कादंबरी लिहित आहात ती पूर्ण करून प्रकाशित करायची आहे. माझ्या आयुष्याचं माप संपत आलं आहे. तुम्हाला अजून खूप लिहायचं आहे, खूप जगायचं आहे. म्हणूनच एक विनंती आहे तुम्हाला. आता काय विनंती करणार आहेस? अगं, आयुष्यभर तुझा शब्द पडू दिला नाही. बीबी का गुलाम बनून राहिलो आहे. सुमनताईंनी प्रेमाने त्यांच्या हातावर हळूच चापटी मारली. जरा गंभीरपणे ऐका. मी आहे तोवर आहे. विलासरावांच्या डोळ्यात पाहत सुमनताई म्हणाल्या. पण समजा उद्या नसेल तर माझ्यात अडकून पडू नका. आपली उजू देखील एकटी पडली आहे दिनकर गेल्यापासून. तिलाही लेखनावाचनाची आवड आहे. तुमचं छान जमेल. दोघे मिळून पंधरा वीस वर्षं नक्की काढाल. तोवर तुमची पुस्तके प्रकाशित करा. आपली बघायची राहिलेली ठिकाणं बघा. तुमच्या डायरीत लिहा सारे. मी गुपचूप येऊन वाचून जाईल. तुम्ही माझ्यानंतर उज्ज्वलाशी लग्न करून तिला पुण्याहून येथे नाशकात घेऊन या. तुम्हा दोघांनाही एकमेकांची सोबत होईल. तुम्ही दोघेही आनंदात राहाल तर माझ्या आत्म्यालाही शांती मिळेल. प्लीज नाही म्हणू नका. ही माझी शेवटची इच्छा आहे असे समजा. सुमनताई बोलत असतानाच विलासरावांचे डोळे झरझर वाहत होते. त्यांचा हात आपल्या हृदयाशी घेऊन त्या बोलत होत्या. सुमन, अशी निरवानिरवीची भाषा बोलू नकोस गं. मला तू अजून हवी आहेस. बघ, माझी कादंबरी अर्धी लिहून झाली आहे. ती पूर्ण होईपर्यंत तू मला टाकून जाऊ शकत नाहीस. अगं, माझी पहिली समीक्षक तूच आहेस ना? शिवाय ही अर्धवट लिहून झालेली कादंबरी तुला वाचून दाखवायची आहे. आता सुमनताई मंद हसल्या. आधी मला शब्द द्या. तुमचा काय भरवसा? मला गुंतवून ठेवाल कादंबरीच्या नावाखाली. दिला गं बाई शब्द. तुला नाही म्हटले का? आयुष्यात शेवटी काय बायकोपेक्षा मेहुणी बरी. परत विलासराव विनोद करत म्हणाले. आत्ताच आणू का उज्ज्वलाला लग्न करून? दोन बायका आणि फजिती ऐका हा सिनेमा घरीच चालू करूयात. विलासराव डोळे पुसत म्हणाले. सुमनताई हसत म्हणाल्या. कादंबरी वाचून दाखवतात ना मला? हो गं बाई, पण काही चुकलं बिकलं असेल तर ओरडू नकोस हं. मास्तरीण होतीस, लिखाणात चुका काढायची सवय आहे तुझी. मग दोघेही मनमोकळेपणाने हसले. मग विलासराव आपली अर्धी झालेली कादंबरी वाचू लागले. काही वेळाने सुमनताईंचा डोळा लागला. आज दोघांचेही समाधानाचे हसू फुलले होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.